नमस्कार, सन्मान महाराष्ट्रमध्ये आपले स्वागत. तळेगाव दाभाडे येथील ज्येष्ठ साहित्यिक ॲडव्होकेट सहदेव मखामले यांचे अपघाती निधन. मावळ तालुक्यातील तळेगाव दाभाडे या ठिकाणी साहित्य क्षेत्रातील एक तारा निखळला अशा शब्दात अनेकांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. त्यांच्या पश्चात पत्नी, तीन मुले आणि मुली, नातवंडे असा परिवार आहे. पेशाने वकील असलेले सहदेव मखामले यांचा कामगार क्षेत्राला मोठा आधार होता. तळेगाव दाभाडे येथे गोनी दांडेकर यांच्यासह साहित्य कला संस्कृती मंडळाची स्थापना करून तळेगाव दाभाडेच्या सांस्कृतिक वैभवात सहदेव मखामले यांनी भर घातली. त्यांच्या अनेक गाजलेल्या कथा आणि कविता संग्रह त्यांचे भावविश्व उलगडून दाखवतात. नवोदित लेखक आणि कवी यांच्यासाठी ते प्रेरणादायी ठरले. साहित्य कला संस्कृती मंडळाच्या माध्यमातून अनेकांचा पारितोषिक देऊन त्यांनी गौरव केला आहे. त्यांचा आकस्मिक मृत्यू साहित्य क्षेत्राला चटका लावणारी घटना आहे. त्यांच्या निधनाने एक व्यासंगी साहित्यिक हरपला आहे. त्यांची आत्मकथा प्रसिद्ध आहे. गेली अनेक दशके सांस्कृतिक विश्वात वावरणारे सहदेव मखामले अजातशत्रू व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जायचे. ते प्रगत विचारांचा सतत पाठपुरावा करीत राहिले.